काय मग मस्त अशी फुगलेली टंब मऊ लुसलुशीत गुबगुबीत इडली बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. चला तर मग मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला वेळ वाया न घालवता सुरुवात करते. इथे मी एक वाटी घेतलेली आहे मापासाठी. तर या वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेणार आहे. तर मी राशनचेच तांदूळ वापरलेले आहे. तुम्ही त्याऐवजी जो मार्केटमध्ये इडलीचा तांदूळ भेटतो तो तांदूळ वापरू शकता. तर त्याच वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, साल नसलेली. चला तर आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण तांदूळाला डाळीला कीड लागू नये त्यासाठी पावडरचा वापर केलेला असतो. आणि 2 ते 3 पाण्याने जोपर्यंत पांढरं पाणी निघते तोपर्यंत अगदी हाताने रगडून धुतले की तांदूळही स्वच्छ निघतात आणि जी पावडर लागलेली असते ती पण निघून जाते. आमच्याकडे पाण्याची थोडी टंचाई असते, त्यामुळे आम्ही पाणी बचत करावीच लागते. तर पाण्याची टंचाई असो किंवा नसो, पाण्याची बचत प्रत्येकाने केलीच पाहिजे. तर तांदूळातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. डाळ पण हाताने व्यवस्थित रगडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चला, नळाचं पाणी पण गेलं असं. तर डाळ स्वच्छ हाताने धुवून रगडून घ्यायची आहे आणि पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे. तर आता मी तांदूळ मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये भिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात आणि डाळीमध्ये पण त्याच पद्धतीने पाणी मी घालून घेणार आहे. साईडची डाळ पण पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायची आहे, म्हणजे भिजते पण. चला तर बघूया. 12 तास मी हे भिजवून घेतलेलं आहे. सकाळी भिजत घातली होती, रात्रीचे 10 10:30 वाजलेले आहेत. तर आता डाळ पण भिजलेली आहे आणि तांदूळ पण मस्त असा भिजलेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र हा तांदूळ दिसतोय. शिल्लकचं पाणी मी काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ छान असे आपल्याला रवाळ वाटून घ्यायचे आहेत. थोडं पाणी पण घालून घेऊयात.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त असं रवाळ मी हे मिश्रण दळून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. मी नेहमी इडलीचं बॅटर बनवण्यासाठी कुकरचा वापर करते. तुम्ही त्याऐवजी मोठं भांडं किंवा स्टीलचा डब्बा वापरू शकता. म्हणजे झाकण घट्ट लागलं की जे बॅटर असतं इडलीचं ते मस्त असं परमिट होतं. तर दुसऱ्या वेळेस दळताना मी तांदूळ दळून झाले की त्यामध्येच उडदाची डाळ पण घालून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्याला जास्त हे मिश्रण फेटायचं काम पडत नाही आणि दळून पण लवकर होते. 1 ते 2 मिनटं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मी मीठ आणि अर्धा चमच्यापेक्षाही कमी मी थोडं सोडा घालून घेतलेला आहे आणि छान असं हे मिक्स करून कुकरचं झाकण लावून ठेवणार आहे रात्रभर. तर सकाळी तुम्ही बघू शकता मी थोडे शेंगदाणे आणि डाळ पण रात्रीच भिजत घालून ठेवलं होतं. मस्त असं बॅटर आपलं फुगलेलं आहे, छान असं झालेलं आहे. थोडंसं याला फेटून घेऊयात. अंदाजे 1 मिनटापर्यंत याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे इडली छान होते. एका पातेल्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे. पाणी उकळते तोपर्यंत मी इडलीच्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ थोडंच घालायचं आहे कारण आपण रात्री पण यामध्ये मीठ घालून घेतलं होतं. इडली बनवण्यासाठी मी इथे वाटीचा वापर केलेला आहे. पसरट अशी मी वाटी घेतलेली आहे. त्याला तेल लावून घेऊया आणि त्यामध्ये अर्धी वाटी इतकं मी बॅटर घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व वाट्यांमध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. पाणी पण उकळलेलं आहे. त्यामध्ये सर्व ज्या इडलीच्या वाट्या आहेत त्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने झाकण ठेवून यावर वजन ठेवून घ्यायचं आहे आणि 20 मिनटं आपण आता हे वाफलवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बनवण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्तच घालून घ्यायची. शेंगदाण्यामधलं व डाळीमधलं थोडं शिल्लकचं पाणी मी काढून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. मी ओलं खोबरं पण घालून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि चवीपुरती मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं वाटून झालं की त्यामध्ये नंतर पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्त अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर शेंगदाणे व डाळ भिजवून चटणी बनवली तर चव खूप छान लागते.
आता 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. अर्धीच वाटी मी यामध्ये बॅटर घातलं होतं, पण भरपूर अशी फुगलेली आहे. तर चटणीला पण मी थोडं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरची घालून तडका मारून घेतलेला आहे आणि सर्व इडल्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशा इडल्या फुगलेल्या आहेत. इडली पात्र नसतानासुद्धा इडली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कापसासारखी इडली तयार झालेली आहे. एकदम स्पॉन्जी अशी केकसारखी इडली तयार होते. तर इडली पात्र असो किंवा नसो, हे इडलीचा बेत नक्की बनवा आणि गरमागरम इडली सर्व करा. तर तुम्ही सांबर बनवू शकता, मी फक्त चटणीच बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.